ह्यो छगन भुजबळ पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला.
कि दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम.
तलवार घासेंगे आणि मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? तुम्हाला मी लय साधा दिसतो का काय नु? तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ. तो एका बुकीत दातड पाडितो.
नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
त्या छगन भुजबळला ओबीसीचे सगळे नेते गोळा केले आणि माझ्या विरोधात तिथं बोलायला सुरुवात केली. त्याला जातीवाद नाही म्हणत का? हे छगन भुजबळ पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला. तलवार घासेंगे आणि मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? ते जातीवाद नाही का? हमको अवकात काय म्हणलं, अवकात नको दाखवून दे. काय अवकात येतोय? अवकात दाखीन म्हणतो, काय अवकात तोय? सगळ्या पक्षातल्या लोकांच्या धुऱ्यावर केल्या मराठ्याने आत्ता काय अवकात दाखवतोय? अंबडला महाएल्गार मेळावा झाला, त्याच्यात त्यांनी गोळा केलेले ओबीसीचे सगळे नेते, पडेल पाडेल सगळे म्हणले आम्ही कोयत्यानं पाय तोडीत असतो. पाय तोडणार आणखीन मायापोत आलाच नाही. तुम्हाला मी लय साधा दिसतो का काय नु? तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ. तो एका बुकीत दातड पाडितो. तुम्ही धमकीतच आम्हाला. आता त्यांना कुण पाडित कुणी नाही मला काय माहित.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.